ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. अनुभव शेअर करण्यापूर्वी हे सांगते की आत्ता मला पाच सहा वेळा फोन आलेला आहे, म्हणजे एकाच व्यक्तीचा नाही, पाच सहा फोन आलेले आहेत, सॉरी असं सांगायचं होतं मला. आणि मी तुम्हाला सगळ्यांना रिटर्न कॉल करेन. हे आधीचे अनुभव <laughs> मी आधी पण तेच सांगितलेलं की आधीचे अनुभव पण ते पटपट माझ्याकडून शेअर झाले नाहीत, त्याबद्दल मी सॉरी म्हणते. आणि आत्ता हे अनुभव संपले की ज्यांनी ज्यांनी कॉल केलेत मी रिटर्न तुम्हाला सगळ्यांना कॉल करेन. तर गैरसमज कुणी करून घेऊ नका की ही कॉल उचलली नाही वगैरे, असं काही समजून घेऊ नका. मी तुम्हाला रिटर्न कॉल करेन. आणि अनुभवाकडे येते आता. तर अनुभव सांगण्यापूर्वी ताईंनी सांगितलेलं होतं की हे आवर्जून सांगा की मला जो अनुभव आला तो फक्त सेवेचा परिणाम होता असं नाही आहे, तर ह्याच्या पाठीमागं म्हणजे माझ्या एकटीच्या सेवेचा परिणाम होता असं नाही, तर माझ्या अनुभवाच्या पाठीमागं माझ्या मिस्टरांचाही तेवढाच मोठा आपण काय म्हणतो वाटा म्हणावा लागेल म्हणतात त्या. त्याच्यानंतर माझ्या सासूबाईंची इतक्या वर्षाची जे हे होतं उपासना होती, त्या उपासनेचा पण तो परिणाम आणि विथ माझ्या मुलानं स्वतः केलेला म्हणजे स्वतःसाठी स्वतः केलेली उपासना, ह्या सगळ्याची पुण्याई मला आणि माझ्या मुलाला लागली असं त्या म्हणतात. तर ताई म्हणत होत्या, आपण म्हणतोय ना की उपासना करणाऱ्यांचं किंवा एखाद्या भक्ती मार्गातला असेल तर त्याचं कितीतरी पिढ्या तरून जातात त्याच्या उपासनेच्या ह्याच्यावरती वगैरे. म्हणजे जरी घरी कोण करत नसेल वग वगैरे ते तरी त्यांनासुद्धा त्या उपासनेचा फायदा होतोय असं म्हणतात. म्हणजे नास्तिक लोकांनासुद्धा जे करतात त्यांच्या म्हणजे थोडं का होईना पुण्य त्यांना लागतंय असं म्हटलं जातंय. तर म्हणतात आमच्या घरी तर सगळे म्हणजे आधीपासून आईच्या मार्गातले होते, सासरी, माहेरी नाही म्हणतात. माहेरी पण आमच्या आईंच्या म्हणजे आईंचंच करायचे म्हणतात, पण माझ्या आई फक्त करायची, माझे वडील कधीच नाही. आजही माझे वडील फक्त आईंच्या पाया पडतात म्हणतात, काही करत नाहीत. आम्हाला ह्या गोष्टींची अजूनही खंत आहे म्हणतात, पण सासरी सगळे करणारे होते म्हणल्या. आणि माझ्या घरून म्हणल्या माझ्या ब दो आम्ही दोघी बहिणी, आमच्या दोघी बहिणींना पण आईनं आधीपासनं आईंच्या मार्गात आणलेलं होतं.
घर ही तशाच पद्धतीनं म्हणजे आईनंच स्थळ काढलं की आ तीच तिची आधीपासून इच्छा होती म्हणला की माझ्या दोन्हीही मुलींची लग्न आई तुमच्या मार्गात असणाऱ्या व्यक्तींशीच झाली पाहिजेत, हे आईचं आधीपासून. आणि आईंनी ती इच्छा पूर्ण केली म्हटल्या तशाच पद्धतीनं आम्हाला घरं मिळाली. आणि पूर्ण त्या म्हणतात पूर्ण घरामध्ये म्हणजे ते त्यांचे तिच्या पण म्हणजे बहिणीच्या पण घरामध्ये आणि माझ्या पण घरामध्ये सगळेजण आईंच्या मार्गातले आहेत, त्यामुळं सगळे संस्कार एकसारखेच म्हणल्या. आणि खूप चांगल्या रीतीनं आम्हाला आईंनी म्हणजे आमच्या घरात पण इतकं चांगलं वातावरण नव्हतं तेवढं चांगलं म्हणजे भक्ताची इच्छा पूर्ण करण्यासाठी आईची माझ्या इच्छा होती, त्यामुळं आम्हाला इतके चांगले सुसंस्कारी परिवार दोघींनाही मिळाले म्हणतात त्या. तर झालं असं म्हणतात, लग्न झालं त्याच्यानंतर म्हणजे अगदी वर्षाच्या आत मी प्रेग्नेंट राहिले म्हणतात. आणि मग मुलगा पण झाला. <coughs> सॉरी आई सॉरी आईंच्या कृपेनं सगळं छान झालं म्हणतात. कुठलीही गोष्ट नव्हती असं म्हणायला नाही, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत्या. माझ्या बहिणीचंही तसंच लग्न झालं, तिचं पण तिचं पण एक वर्षभराच्या आतच दोन मुली झाल्या तिला, म्हणजे जुळ्या मुली झालेल्या एक वर्षाच्या आत म्हटल्यावर तुम्हाला वाटेल, तर जुळ्या मुली झाल्या तिला. मला पण मुलगा झाला. आणि तुम्हाला सांगू मुलगा माझा अगदी लहान का तर घरातच ते वातावरण असल्यापास असल्यामुळं <coughs> घरातच धार्मिक वातावरण असल्यामुळं त्या म्हणतात की मुलाला पण आपसुकच ला अगदी लहान वयापासून आईंचा मार्ग मिळाला. आणि मी ज्या वेळेला मी प्रेग्नेंट होते म्हणतात त्यावेळेला सासूबाई आवर्जून माझ्याकडून श्रीकृष्ण प्रताप वाचन करून घ्यायच्या म्हणतात. श्रीकृष्ण प्रताप वाचन करून घ्यायच्या. त्याच्यानंतर सिद्धारूढ वैभव माझ्याकडून वाचून घेतलेलं होतं, आईंचं चरित्र माझ्याकडनं वाचून घेतलेलं होतं. ही तिन्ही पुस्तकं आईंनी माझ्या म्हणजे त्यांच्या सासूबाईंनी, आईंनी म्हणजे त्यांच्या सासूबाईंनी म्हणतात ते तिन्ही ते ग्रंथ आईंचे आईंनी माझ्याकडनं वाचून घेतलेले होते म्हणतात. त्याच्यानंतर मला उपासनेला रोज सायन्स स्मरणाला पण त्या हे करायच्या, रोज सायन्स स्मरण पण माझ्याकडून करून घ्यायच्या. आणि तुम्हाला सांगू ह्या काळामध्ये जेवढं जास्त सद्ग्रंथांचं वाचन होतंय तेवढं जास्त आपल्याला फायदा होतोय असं त्या म्हणत होत्या. तर तशाच पद्धतीनं मला पण झालं म्हणतात. खूप चांगल्या पद्धतीनं अगदी नॉर्मल डिलिव्हरी वगैरे माझी सगळी झाली, सगळं व्यवस्थित झालं, बाळ वगैरे व्यवस्थित झालं. मुलाला चांगल्या पद्धतीनं आम्ही आईंच्या मार्गात आणलं. अगदी अ, चार पाच वर्षाचा होईपर्यंत म्हणतात त्या, माझा मुलगा अगदी चांगल्या पद्धतीनं बालोपासना म्हणत होता. अ, त्याच्यानंतर का कुणीही अ, त्याच्यासोबत बसावं लागत नव्हतं. अं, तो अगदी स्वतः माळ घेऊन नामस्मरण करायचा म्हणतात. कधीही असं त्याला ओरडून सांगावं लागलं नाही. का तर म्हणजे अ, गर्भातच हे संस्कार झाल्यामुळं, आजूबाजूला पण तसेच वातावरण असल्यामुळं तो आपसुकच त्या मार्गात आला म्हणतात. अगदी अ, अगदी लहान वयात माळ हातात घेऊन तो नामस्मरण करायचा वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी. तुम्हाला सांगू म्हटला अ, जवळजवळ तीन तीन चार चार माळी, म्हणजे आम्ही त्याला थांब म्हणायचो नाही की थांब अ, किंवा असं पण म्हणायचो नाही ह्याच्यापेक्षा जास्त कर, एवढ्याच कर, तेवढ्याच कर. तर त्याच्या मनानुसार, का तर तो खूप छोटा होता म्हटला, तर तो हे करायचा. आणि आम्ही अ, आईंचं असं म्हणजे एक वस्त्रच वेगळं केलेलं होतं की त्याच्या अंगाला वगैरे माळ हे होऊ नये म्हणून. तर ते वस्त्र अंथरून घ्यायचा तो व्यवस्थित आणि बसायचा अ, माळ करायला. तर अ, हे खूप कौतुक वाटायचं म्हणलं आम्हाला. आणि अ, माझ्या बहिणीच्या मुली मात्र एवढं जास्त करत नव्हत्या. करायच्या त्या पण आईंचं, पण एवढं जास्त नाही. पण त्यांनासुद्धा आल्यावर खूप कौतुक वाटायचं म्हणला. असं होत असताना म्हणला अ, माझा मुलगा चौथीत गेला म्हणला. अ, आईंच्या मार्गात होता, सगळं करत होता. अ, रोजच्या रोज बालोपासना, बालोपासना तर मुलं रविवारीच करतात वगैरे काही काही मुलं, पण माझा मुलगा नाही म्हणला. अ, रोजच्या रोज बालोपासना करायचं, सगळं सगळं व्यवस्थित करायचा म्हणला. पण अ, झालं असं म्हणला, ज्या वेळेला तो चौथीत गेला, चौथी एक दोन तीन महिने झालेले होते म्हणला आणि घरून येता येता एकदा, सॉरी, शाळेतून येता येता एकदा तो चक्कर येऊन पडला. चक्कर आली आणि तो पडला. तो बरोबर डोक्यावरती पडला म्हणला म्हणल्या त्या, डोक्यावरती पडला आणि अ, रक्त गेलं त्याचं खूप. आणि अ, म्हणजे लवकर कुणी बघितलं नाही ते. म्हणजे अगदी अ, स संध्याकाळचीच वेळ होती म्हटला, पाच साडेपाचची. पण अ, असं जवळ शाळा असल्यामुळं आम्ही कधी न हे नव्हतो करत म्हटला. पण तो मुलांच्या संगतीनं कुठंतरी गेला अ, मित्रांसोबत आणि मध्येच त्यांनी सोडलं. आ, आ, कुणी ढकललं का काय केलं ते नाही कळलं म्हटला. अ, पण त्याच्या शेजारी कोणच नव्हतं. आणि त्याच्यानंतर एका माणसानं बघितलं, आमच्या घरी ते सांगायला आले म्हणल्या अ, की असं असं तुमचं म्हणजे अ, क- ते पण शोधून वगैरे त्यांनी आधी दवाखान्यात वगैरे नेलं, रुक्त रक्त खूप गेलेलं होतं. आणि अ, ह्या सगळ्या अ, ह्याच्यामध्ये आम्हाला खूप वेळानं कळलं आणि आम्ही अ, अ, गेलो ज्या वेळेला, तर त्यावेळेला त्याला ॲडमिट वगैरे अ, हे केलेलं होतं. अगं म्हणजे अ, त्या लोकांनी खूप आय म्हणजे आईंनीच त्यांना पाठवलं असेल म्हणतात. अ, तर ते अ, <clears throat> ते ते लोकं घेऊन गेलेले होते आणि आम्ही ज्या वेळेला गेलो तर त्यावेळेला तो पूर्ण बेशुद्ध होता म्हणला. म्हणजे इतक्या जोरात तो मार लागलेला होता, रक्त खूप गेलेलं होतं. आणि डॉक्टरांनी असं सांगितलं की ह्या पेशंटची गॅरंटी नाही का, तर तुम्हाला सांगू म्हणल्या बरोबर असा हे आपण म्हणतो ना टोकेरी दगड काहीतरी त्यांनी नाव घेतलं त्याला, तर तशा दगडावर त्याचं डोकं आपटलेलं होतं म्हणल्या आणि ते बरोबर घुसलेलं होतं डोक्यात. आणि ते आणि लवकर कुणी बघितलेलं नसल्यामुळं खूप त्याची क्रिटिकल कंडिशन झालेली होती म्हणल्या. आणि डॉक्टर म्हटले काही गॅरंटी नाही आहे त्या मुलाची. तुम्हाला सांगू म्हणल्या माझ्या सासूबाई दवाखान्यातच बेशुद्ध झाल्या ते ऐकल्यानंतर. दवाखान्यातच बेशुद्ध झाल्या. ह्यांना बघावं का त्याला बघावं, म माझे हातपाय पूर्ण असे थंड पडल्यासारखे व्हायला लागले म्हणला. आणि तशा ह्याच्यात मला काय सुचलं, मी इतक्या जोरजोरात नामस्मरण चालू केलं. म्हणजे बघणाऱ्यांना असं वाटलं असेल म्हणल्या की ही काय म्हणजे हिच्या पण डोक्यावर परिणाम झालाय का, पण मला काहीच सुचेना म्हणला. मी अगदी एकदम जोरजोरात ओम नमः शिवाय म्हणायला सुरुवात केली म्हणला. एक मानसिकता असते म्हणला त्या काळात. मला हे समजत नव्हतं की लोक काय म्हणतील किंवा लोक माझ्याकडे बघतायत वगैरे, काही नाही. सासूबाईंना पण डॉक्टरांनी हे केलं, त्यांना म्हणजे थोडं शुद्धीवर आणून त्यांना व्यवस्थित केलं आणि त्यांनी म्हटलं असं तुम्ही धीर सोडू नका वगैरे. आणि माझ्या मिस्टरांना माझ्या सासूबाई म्हटल्या, जा आईंचं चरित्र घेऊन ये घरातून. थोडंसं त्या हे झाल्यानंतर ते ऑपरेशन वगैरे करावं लागणार होतं, तर जा चरित्र घेऊन ये जा असं माझ्या सासूबाई बोलल्या म्हणला. माझे मिस्टर चरित्र आणण्यासाठी म्हणजे त्यांचं तर मनस्थिती नव्हती. दवाखान्यात त्यांचे मित्र होते दोघंजण आणि तर त्या त्यांनी म्हटलं की तू तुम्ही जरा घरी जाऊन घेऊन येता का, तर नको तूच घेऊन ये जा. माझ्या सासूबाई त्यांनाच तू घेऊन ये जा, नको. आणि त्यांनी इथं थांबू देत दवाखान्यात काही लागलं तर हे करायला. आणि माझे मिस्टर तसेच म्हणजे त्यांची पण मनस्थिती ठीक नव्हती आणि त्यांनी तसेच गेले म्हणल्या आणि चरित्र घेऊन आले. माझ्या सासूबाई जवळजवळ म्हणल्या माझ्या मुलाचं दोन ते अडीच तास ऑपरेशन चालू होतं म्हणल्या. आम आणि ख खरंच शाश्वती नव्हती आम्हालाही कुणाला किंवा डॉक्टरांना पण नव्हती. खूप रक्त गेलेलं होतं. आणि तुम्हाला सांगू म्हणल्या सासूबाई माझ्या जोवर डॉक्टर येत नाहीत तोपर्यंत त्यांनी आईंचं ते चरित्रातलं हे उघडून पानं जिथपर्यंत त्यांचं वाचन आलेलं होतं तिथपर्यंत तिथनंच ते त्यांनी सुरू केलेलं होतं. त्यांनी व वर मानसुद्धा काढली नाही किंवा काही हे नाही. आणि मी तुम्हाला सांगू, सासूबाई जरा शुद्धीवर आल्यावर माझं नामस्मरण थांबलं की म्हणजे ह्या नीट झाल्यात. आणि नंतर मग त्यांनी हे करताना मी जे नामस्मरणाला बसले, डॉक्टर काय सांगतायत हे वगैरे ही भीती होतीच मनात म्हणल्या, पण डॉक्टर काय सांगतायत ह्याच्यापेक्षा आपली आई आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत आणि आई आपल्या सगळ्या व्यवस्थित करणार हे ह्या गोष्टीवर खूप विश्वास होता म्हटल्या. आणि मी नामस्मरणाला सुरुवात केलेली होती आणि नामस्मरण अगदी डोळे मिटून, मी इकडं तिकडं पण बघितलं नाही, काहीच नाही, म्हणजे समोर डॉक्टर येऊन उभारले तरी मला कळायला नको असं मी डोळे मिटून घेतलेले होते आणि ओम नमः शिवाय म्हणत होते. माझ्या सासूबाईंनी त्या चरित्रामध्ये तोंड जे घातलेलं होतं ते त्यांनी वर काढलेलं नव्हतं. अवघ्या म्हणला अडीच पावणे तीन तासांनी डॉक्टरांनी सांगितलं की ऑपरेशन तर झालं आहे पण त्याला शुद्ध यायला पाहिजे, शुद्ध आल्यानंतर ऑपरेशन झालं तरीसुद्धा त्याला शुद्ध नव्हती म्हणल्या त्या. म्हणजे ती इतकं म्हणजे मला तर इतकं भीती पण होती आतनं, डोळ्यातून पाणी पण तसंच वाहत होतं, तसंच ओम नमः शिवाय म्हणत होते, डोळे पण उघडलेले नव्हते. जरी डॉक्टरांनी सांगितलं, माझ्या मिस्टरांनी येऊन सांगितलं की अजून शुद्ध आली नाही आणि हां ऑपरेशन झालं आहे, शुद्ध यायला पाहिजे वगैरे. तुम्हाला सांगू म्हणला त्याच्यानंतर जवळजवळ दोन सव्वा दोन तास माझ्या सासूबाई वाचन करत होत्या, म्हणजे ते दोन अडीच तास, आणि त्याच्यानंतर मा मी नामस्मरण आणि त्या वाचन करत होत्या. आणि त्याच्यानंतर दोन तास दोन अडीच तास आम्ही असं कंटिन्यू वाचत होतो. आम्ही पाण्याचा थेंबसुद्धा घेतला नव्हता, उठलोसुद्धा नाही त्या जागेवरून, काही नाही. माझे मिस्टर तेवढे इकडे तिकडं पळत होते, ते पण नामस्मरण करत होते. आणि म्हणला त्याला शुद्ध आली. तुम्हाला सांगू, माझा मुलगा महिनाभर दवाखान्यामध्ये होता म्हणला, खूप जास्त त्याचं हे झालेलं होतं आणि लहान वय होतं, तर म्हणला एक महिनाभर दवाखान्यामध्ये होता. आम्हाला असं वाटत होतं की म्हणजे त्याच्या मेंदूला मार लागून काय होतंय का, किंवा असं म्हणजे काही मनात काही येतंय की असं ह्याच्यानंतर काहीतरी मुलगा आपला म्हणजे मानसिकदृष्ट्या वगैरे काय असं त्याला काहीतरी हे होतंय का असं वगैरे वाटत होतं म्हणल्या. खूप भयानक भयानक गोष्टी. पण एका महिन्यात <clears throat> आम्ही त्याला जवळ हे करून त्याच्या एक महिनाभर त्याच्या जवळ बेडजवळ हे करून आम्ही उपासना करायचो म्हणल्या दवाखान्यामध्ये. तिथून आल्यानंतरसुद्धा आम्ही घरी आल्यानंतरसुद्धा एक महिनाभर त्याला म्हणजे रेस्ट होती, म्हणजे त्याचं क्रे कंडिशन हेच होती म्हणल्या. ते सांगण्याच्या गोष्टी नाहीत म्हणल्या की अशी असं काही काही झालेलं होतं.
तर आत मार लागला ना आणि ते बराच वेळ बघितलं गेल गेलं नाही, रक्त खूप गेलं, तर माणूस तिथल्या तिथं जात आहे म्हणल्या. पण ते आईंची कृपा होती, खूप खूप मोठं काहीतरी संकट होतं, ते तेवढ्यावर निभावलं म्हणल्या. बऱ्याच जणांनी प्रश्न पण केला म्हणल्या त्यावेळेला, आणि हे होते बरं का, बरेच जण त्यावेळेला प्रश्न करतात, अरे तुम्ही तरी एवढं करताय, एवढं एवढं छोटं मुलगा सु मुलगा सुद्धा करत होता. पण असं नाही, ते मागचे काहीतरी कर्म असतात की ते तुम्हाला आत्ता फेडावे लागतात, अशा गोष्टी असतात त्या. आणि म्हणल्या इतका वेळ म्हणजे सॉरी इतके दिवस आम्ही उपासना करत होतो, हे करत होतो, पण तो करायचा नाही म्हणल्या. म्हणजे त्याची इच्छा कुठेतरी हे झाले सारखी झालेली होती आणि तो करायचा नाही. मग आ आम्ही ज्यावेळेला घरी आलो, घरी आल्यानंतर ते वातावरण परत त्या वातावरणात तो हे झाला. त्याच्यानंतर मला असं भीती वाटायला लागली की म्हणजे मुलाच्या मनात असं तर नाही ना की आईंनी असं केलं आहे आणि आपण नाही आता करायचं, माझा मुलगा नास्तिक तर होणार नाही ना, आईंचं करणार नाही असं तर करणार नाही ना, असं ही पण भीती माझ्या मनात खूप खूप जास्त भीती वाटायला लागली होती की आईंचं नाही सुटलं पाहिजे माझ्या मुलाकडनं, ही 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 गोष्ट मनात आतून. तर तुम्हाला सांगू म्हणला, घरी आल्यानंतर एक पंधरा वीस दिवसात आपसूक त्यानं आमच्याबरोबर बालोपासना वगैरे सुरू केली. मग मला इतकं हे वाटायला लागलं, मी रोज आईंना प्रार्थना करायची म्हटल्या, आई एवढं मोठं तुम्ही संकट दिलंय, आता एवढं तरी करू नका निदान की त्याचं तुमच्याबद्दलचा आदर कमी होईल किंवा तुमच्या चरणापासून तो लांब जाईल, एवढं माझ्या माझ्या मुलाचं होऊ देऊ नका, असं मी रोज प्रार्थना करायची म्हणल्या. का तर तो जसं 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 म दवाखान्यातून आला किंवा दवाखान्यात जेवढे दिवस होता तो अजिबात कर म्हणलं तर करायचा नाही वगैरे. मग मला पण खूप काळजी वाटायची, सासूबाईंना पण खूप त्या गोष्टींची काळजी वाटायची. म्हणजे ही ही काळजी आम्हाला नव्हती की बाबा तो पडलाय किंवा ते त्याचं असं झालंय, ही नव्हती काळजी. का तर गुरु सांभाळून घेतील, पण त्यांना गुरूंचेच पाय सोडले तर कोण सांभाळणार, ही भीती होती आणि ते आम्हाला नको होतं. पण आईंनी लवकर त्याला लगेच मार्गात आणलं म्हणला, त्याची बुद्धी हे केली आणि तो घरी आल्यानंतर एक पंधरा दिवसात परत आपलं पहिल्याप्रमाणे बालोपासना वगैरे म्हणायला लागला, नामस्मरण स्वतः स्वतः करायला लागला. तुम्हाला सांगू, आता म्हणतात माझा मुलगा आठवीला आहे. असं वाटायचं की ह्याला कायमस्वरूपी काय हे होईल का, काही त्रास होईल का, त्याच्यानंतर कधी हे होईल का, खूप त्रास काढला त्यानं. पण नाही, आता म्हणतात कधीही परत त्याला हे नाही झालं म्हणल्या. आणि तुम्हाला सांगू, इतक्या ह्याच्यातून त्यानं सावरला.
पण तो मध्यंतरी म्हणजे त्याच्यानंतर थोडे महिने तो घाबरायचा, म्हणजे मित्रांमध्ये. मग ते आता आम्हाला माहिती नाही म्हणतात. आता मुलं मुलं शेवटी काही खोटं पण सांगू शकतात, काय कुणी ढकललं म्हणतोय तो, हे झालं, काय होतं ते माहिती नाही म्हणतात का. तो त्याचं तो बरेच मुलांना विचारलं ते म्हटले चक्कर येऊन पडला. आता आपल्या मुलावर विश्वास ठेवावा का त्यांच्यावर विश्वास ठेवावा, कोणा कुणाला आपण नाही दोष दोष द्यायचा म्हणल्या त्या. का तर आपण आईंच्या मार्गातले आहोत, आपण बघायला नव्हतो तर साक्षी पुरावाला आपण नव्हतो, मुलांवर कसा विश्वास ठेवायचा, म्हणून आम्ही कधीच नाही कुठल्या हे केलं. पण तुम्हाला खरं सांगू म्हणल्या, आईंनी जर त्या वेळेला त्या व्यक्तीला पाठवलं नसतं तर माझा मुलगा जिवंतसुद्धा राहिला नसता, का तर इतकं रक्त वगैरे गेलेलं होतं आणि बरोबर ते दगडावर आपटलेलं असल्यामुळं ते खूप. आणि नंतर तर प बऱ्याच गोष्टी भीतीदायक होत्या म्हणल्या आमच्यासाठी. ह्या सगळ्या गोष्टींमुळं आम्ही खूप खूप टेन्शनमध्ये होतो म्हटल्या, पण आईंनी सगळ्यातून पार केलं. ह्या त्या त्याला बरं करण्यापाठीमागं फक्त आमची त्याची उपासना होती, त्याची उपासना होती किंवा माझी उपासना होती असं नाही म्हणतात त्या, पूर्ण घरादाराची उपासने उपासना त्याला लागली म्हणतात. आणि अगदी म्हणजे बुद्धीनं सगळ्या गोष्टींनी माझा मुलगा अगदी सक्षम आहे म्हणतात, कुठल्याही गोष्टीची त्याच्यात काही कमतरता आहे असं नाही राहिलं. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट माझ्यासाठी होती म्हणतात. तर असेच छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.